तर आता आम्हाला रक्षाबंधन करायचं आहे आणि आम्ही आता रेडी झालोय, bhargav आणि मी. आणि इकडं माईचं चालू आहे ताट करायचं काम. आणि इकडं veerachचा बघा ड्रेस किती छान छान आहे, मस्त मस्त फ्रॉक घातली आहे पिल्लूनी, आहे ना?
हाय का रे बच्चा? हाय का सपू मावशीला? हाय का रे?
हाय हाय,
यावर bhargav पण आहे म्हणतोय.
मी आहे.
ऐ, ओय, मला राखी दे. ऐ.
ए बाई ए
अरे येडी झाली ती फार. नुसतीच एकलती, नुसतीच मम्मीला एकलत राहती.
आ
सपू मावशी का रे? ही सपू मावशी आहे? हं? अयो, अरे नुसतंच मोबाईल घेत राहते माझा, हात पण लावून देत नाही.
मोबाईल.
बघ तोंड कसं करते आता, राग गेलेला आहे. हा हम्म, हम्म.
ओ आधीच घेऊन बसलो आम्ही राखी. चला आपण ना आता bhargav दादाला
तर या ठिकाणी चालू आहे.
आमचा फोटो काढा नाही का असं?
फोटो नाही काढेल परत.
हम्म. ताट एक दोघी धरा हातात आता,
आम्हाला धरायला आली ती.
धरा दोघी पण.
हा ती ती लगेच पाहिजे किती हुशार ती वीरा.
इकडे बघा, अशो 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 इकडं. वीरा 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 bhargav.
bhargav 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 वीरा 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 चल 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 वीरा वीरा
एकच मिनिट हा, परत एक एकदा काढतो व्यवस्थित.
वीरा ए
हा असं असं ती राखी हे करताना तुम्ही पाहिलं हॅपी
धरा धरा
असं ओवाळताना काढला तरी चालेल.
फॅमिलीवर टाकलं.
हो धरा
काढताना तो हात लावून देत नाही ना फार.
हा ना,
त्याशिवाय ओवाळताना रील्स काढा आपला.
तू उभा धरू का?
वीरा धर.
लई भारी पाहतो बाई.
तिला गिफ्ट
दीदीचं गिफ्ट नाही बाय, तो bhargav देणार नाही तुझा bhargav म्हणून राहू दे मला.
<laughs> मला ड्रेस
गिफ्टचा एक रील्स काढून घ्या ना, त्याच्यात पुढे ऍड करायला गिफ्टचा.
हा
हा असं काढायचं नाही फुलापासून.
बबड्याची गिफ्ट आहे bhargavने दिलं.
हे बघा असे छान छान गिफ्ट दिला.
हा असं करा.
आडवा काढा म्हणजे दिला.
veerachचं गिफ्ट bhargavने दिलेलं.
आता veerachचं गिफ्ट दिलंय सगळं मावशीला. नाही bhargavचं गिफ्ट आहे, bhargavला bhargavला द्यायचं नाही का नु, तेव्हा तिने घेतली बा बघ तिना.
घेतलं मग बाळाचं या
ते असं तिच्याकडे कर ना घेते का बाई ना तशी बाय.
बरं bhargav तुझंच आहे.
बाबा छान आहे ना, छान आहे ना वीरा दीदी, छान आहे ना ड्रेस, छान छान घालायचा.
हा छान छान.
हा झालं, चल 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 चला. तर bhargav आजी खेळते ना झुला. इथं झुला खेळायचं काम चालू आहे बबडीच्या माझ्या. कसे बाबू, छान छान मज्जा येते आहे ना?
बुवा आ आ रुसलाय तो माझ्यावर, माझ्यासोबत नाही बोलत आहे ना बाबू? रुसलाय त्याला, मी मगाशीच नाही घेतलं ना, त्याच्यामुळे त्याला राग आला.
मजा वाटते त्याला खेळायला.
तर इकडे बघा वातावरण किती छान झालेलं आहे आणि अशा वातावरणामध्ये फोटो पण खूप छान येत आहे. तर इथं फोटो काढले आता मी असं. आम्ही खूप पटपट सगळं आवरलं आणि पटकन रक्षाबंधन, कारण आहे ना bhargav आणि वीरा पण खूप चिडचिड करत होती त्याच्यामुळं, कारण कसं आहे ते पण खूप छोटे आणि त्यांना इतकं जास्त त्रास देणं बरोबर नाही आहे. आणि मग त्यामुळे म्हटलं पटकन असं थोडंसं आपण रक्षाबंधन करू. तर मग त्यांची आज पहिली रक्षाबंधन होती वीराची आणि bhargavची, तर त्यांची रक्षाबंधन मस्त अशी सेलिब्रेट केली आम्ही सिम्पल. तर आता तुम्ही इकडे वातावरण बघू शकता. आम्हाला खालीच भरपूर टाइम झाला होता, म्हणजे बाकीचा आवरता करता आणि bhargavन त्यांचा आवरायचं, वीराचा आवरता, त्याच्यामुळं थोडासा उशीरच झाला. तर आता आवरलं आणि रक्षाबंधन वगैरे करून घेतलं, राखी वगैरे बांधून घेतली, वीराने bhargavला बांधली आणि बाकीच्यांचं तर काही नाही झालं, कारण <laughs> मुलंच इतके चिडचिड करत होते, त्याच्यामुळं काही करू नाही शकलो आम्ही. फोटो वगैरे असेच एक दोन तीन सेल्फी वगैरे काढले आणि मम्मीने माझे दोन तीन काढून दिले. तर अशा पद्धतीने आज आम्ही सेलिब्रेशन केलं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. रक्षाबंधन कसं वाटलं पहिलं ह्या, ह्या दोघांचं, वीराचं आणि bhargavचं. तर आता मी मम्मीकडून थोडेसे फोटो काढून घेणार आहे. तर असा माझा लुक होता, तर माझा लुक पण कसा वाटला नक्की कमेंट्स करा, कारण मी अश्विनी दीदीचीच साडी घातली आहे, कारण मी काही तिकडून तयारी करून नव्हते आले, बस बाकीचं काय घेऊन नाही आलेले मेकअपचं. तर मग अश्विनी दीदीची साडी घातली होती, तुम्ही बघितलीच असणार तिच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने झालं आता सेलिब्रेशन.
ए bhargav, ए bhargav, का करतो?
आई हाय हाय बाबा बाबा, आम्हाला एकच शब्द येतो, बाबा बाबा
बाबा बाबा बाबा बा बाबा बाबा.
बाबा.
हम्म. कुठे बाबा? कुठे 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 कुठे?
<laughs> इकडे लाईट बघतोय.
लाईट बघितली आता, लाईट लाईट बघितली.
बाय बाय कर, बाय बाय कर ना, Bye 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 bye.
बाय कर, बाय बाय कर.
मग आता इथं मम्मी आणि bhargav बसलाय. भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.